आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
खाली उडी मारील एखाद्या. तुमचे पोलीस प्रशासन लक्षात ठेवा, तुम्ही दादागिरी धमकी बंद करा. हा वरडतो मी, वरडतो म्हणजे काय, मला पालकमंत्र्याला भेटायचे बस. अधिकारी काय मला तुला बघतो म्हणला, पालकमंत्री जाऊ दे बघतो म्हणजे मला का खालास करतो का मारतो म्हणो. मग काय म्हणला तो का बंदूक लावलेला, थांब रे तुला येतो आणि दाखवतो तुला काय असते ते. म्हणजे पालकमंत्री या ठिकाणी आले, पालकमंत्र्याचा निषेध आहे आधी. या ठिकाणी सहा महिन्यापासून निवेदन अर्ज दिल्यानुसार पालकमंत्री भेटत नाही, आमरण उपोषण संपित नाही. या ठिकाणच्या ड्रग्ज माफियाला निलेश देशमुखला पालकमंत्र्याचा येथील मंत्र्याचा सपोर्ट आहे आणि पोलीस प्रशासन सुद्धा निलेश देशमुखला आणि त्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्याला वाचवण्याचं काम करायले. त्याचं निलंबन करा. हो का? नाही नाही, मी इथंच उभा टाकणार, तुम्ही मला नाही सांगायचं. मला जिथं जायचं तिथं जाईन, तुम्ही माझ्या मागे यायचं फक्त, नाहीतर थांबू नका. मी तुम्हाला बोलू नाही, मला प्रोटेक्शनची काही गरज नाही, तुमच्या अधिकाऱ्याला गरज आहे, त्यांचा भ्रष्टाचार चाललेला काढायला म्हणून. कुठले तुमचे राठोड, तुमचे राठोड कोण उपविभाग, एक मिनिट ऐका, तुमच्या उपविभागीय राठोड साहेबाचा आणि त्या निलेश देशमुखचा काय ड्रग्ज माफियाचा काही साठे लोट आहे का? सात वाजल्यापासून, अहो मला सात वाजल्यापासून भेटू देत नाहीत तुम्ही. तुम्ही सगळे पाच सात जण कुणाला चिठ्ठी दिली काय, लव्ह लेटर दिले का काय? त्यांनी जेव्हा सांगत तेव्हा मला सांगणार का? सात महिन्यापासून लव्ह लेटर दिलोय प्रजा, हो का बघा हे तुम्ही, हो का सात महिन्यापासून चार्ज आहेत पालकमंत्र्याला देतोय मी. काय करायले पालकमंत्री? अमावस्या पौर्णिमाला येणार आणि त्यांच्या जे अधिकाऱ्यांच्या बैठकी घेणार, त्यांचं साठ लोट भ्रष्टाचाराची कामं करणार. ही का पालकमंत्र्याची कामं? मी पालकमंत्र्याचा निषेध करतो या ठिकाणी. माझ्या आमरण उपोषणाचा चौथा दिवस आजचा, तरी मला पालकमंत्री न्याय देण्याचं काम करत नाहीयेत. डायरेक्टली जर मला धरण्याचं काम केलं ना आता अवघड होईल, लक्षात ठेवा सांगालो मी. तुम्ही का बरं अडवालात, कशामुळे अडवालात सांगा मला. कशाची मिटिंग चालू आहे? भ्रष्टाचाराच्या मिटिंग चालू आहे का? अहो भ्रष्टाचाराच्या मिटिंग चालू आहेत का? भ्रष्टाचाराच्या का? भ्रष्टाचाराच्या मिटिंग चालू आहेत का? का बरं भेटा सगळे उपोषण येऊन उठी. हो साहेब, हात लावायचं नाही मला. पालकमंत्र्याला तुम्ही हात लावा, तुम्ही हो का?
हो का? मी काय म्हणलो, लक्षात आलं का? मी काय म्हणतो, मला हो का, हा शानपणा म्हणजे हिरो.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.